नमस्कार, लोकशाही तंत्रमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आहोत माजलगाव शहरातील नवीन बसस्थानकात आणि नवीन बसस्थानकामध्ये जे आहे तर आज आपण इथे आलेलो आहोत आणि इथे गेल्या 3 दिवसापासून जे आहे तर एक इसम जे आहे ते बेवारसपणे पडलेले आहे. पावसाळ्याचे दिवस आहे आणि अज्ञात लोकांनी जे आहे तर ह्या इसमाला इथे आणून टाकलेलं आहे. आपण पाहणार आहोत की आज भर पावसात जे आहे तर 3 दिवसापासून हा इसम कशा प्रकारे इथे आणून टाकलेला आहे. तर आणि नेमकं माजलगाव शहर पोलीस किंवा पोलीस प्रशासनाने याची कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आपण आता जे आहे तर लाईव्हच्या माध्यमातून पाहणार आहोत लोकशाही तंत्रावर. हा इसम आहे इथे माजलगाव बसस्थानकामध्ये, बसस्थानकाच्या पाठीमागल्या बाजू. साहेब, तो थोडं तोंडावरलं काढत त्यांच्या आणि जी अवस्था जी आहे तर काल दिवसभरापासून, कालपासून जे आहे तर भर पाऊस चालू आहे आणि भर पावसात जे आहे तर हा इसम कसं काढून काढा. हा इसम आहे, थोडं येडसर असल्याचं याच्या चेहऱ्यावरून दिसून येत आहे. कुठले आहेत तुम्ही? कुठले आहेत म्हणलं? हा इसम भर पावसात जे आहे तिथं पडलेला आहे आणि याच्याकडे जे आहे ते नातेवाईकांनी किंवा कुणी याचे नातेवाईक कुठला आहे, कुठले आहेत तुम्ही? इथले कुठे राहतात तुम्ही? धारूर रोडला. धारूर रोडला राहत असून धारूर रोड नाव काय आपलं?
बबन सिरसट.
हा,
बबन सिरसट.
सिरसट. इथं का पडला तुम्ही असं येऊन?
चलनच होय नाही.
चल, नातेवाईक वगैरे कुणी असेल ना तुमचे? थोडं उचलू लागा त्यांना, उचलू लागा, उठायला एक मिनिट. हा हा, घर नाही का तुम्हाला? एक मिनिट थांबा, रिक्षा. घर नाही का तुम्हाला? तब्येत पण खराब आहे असं वाटतं त्यांची, त्यांना उठता नाही गेलं. काय नाव आहे म्हणलात पूर्ण?
बबन सिरसट.
बबन सिरसट. बबन सिरसट नाव सांगतात. धारूर रोडवर आले आहेत का तुम्ही? तर गेल्या 3 दिवसापासून इथं पडलेले आहात तुम्ही, काय सांगताल तुम्ही याबद्दल? कुणी आणून टाकलं इथं तुम्हाला? कुणी नातेवाईकांना आणून सोडलं का तुम्हाला?
नाही, ते संतोष नाही का?
कोणता संतोष?
बेंडके. संतोष बेंडके.
हा हा.
काय कडेच
हा हा.
एका एका गल्लीत ना.
हा हा.
त्याने काय म्हणला, म्हणजे मला संडास लागली होती.
हा हा.
आणि येऊन गेलो, उठून गेलो ते एकदा.
हा, सांगा, बोला बोला बोला, पुढे बोला. संडास लागली तुम्हाला? हा.
संडास लागली तर ते लक्ष नाही कामाला.
हा.
रिक्षेत आणलं बसून, म्हणलं ह्याच्या बस का सरकारी दवाखान्यात म्हणलं.
सरकारी दवाखान्यात गेलतात का?
तर त्यांनी त्याच्या मायला म्हणलं मला संडास नाही. हे तर आणून सोडलं मला.
म्हणजे तुम्हाला दवाखान्यात नेण्याच्या ऐवजी इथं आणून सोडलं तुम्हाला.
आणून सोडलं.
तर दवाखान्यात जायची व्यवस्था करायची का तुमची?
कुठून करायची?
आता आम्ही गाडी बोलवत होतो 108, 108ला फोन लावा, लावा 108ला फोन. चालताय ना गेलं माणूस की आहे का नाही काही? 108ला फोन लावा, ॲम्ब्युलन्स बोलवा इथं. ॲम्ब्युलन्स बोलून जे आहे ते सदरील इस्माला आपण जे आहे तर दवाखान्यात पाठवू. इथे होमगार्ड आहेत कर्मचारी. काय सांगताल तुम्ही, हे कधीपासून आहे इथे? काय नाव आपलं?
हे दोन दोन दिवस झालं सर.
2 दिवस झालं. तर
हा, आम्ही एकदा येऊन गेलो, बघितलं, उठविलं.
कुठेतरी निवाऱ्याला ठेवायला पाहिजे होतं. रात्रपासून जे आहे ते पावसात आहे ते.
हा.
5 दिवस झालेत, 5 दिवस झाले असं म्हणतात. म्हणजे तुम्हाला बी आत्ता माहीत झालं की 2 दिवस.
आम्ही आता आलो ड्युटीला म्हणून माहीत झालं आम्हाला सर.
बर, सदरील इसम म्हणतो की 5 दिवसापासून इथे जे आहे ते पडलेलं आहे.
हा.
त्याची जे आरा बघा कशी अवस्था झाली, असं काकडून मरेल ना ते. 108ला फोन लावा ना तुमच्या मोबाईलहून. आपण जे आहे त्यांना दवाखान्यात पाठवू.
तुमच्या ह्याचे फोन लावा म्हणजे ह्याच्यात बॅलन्स हा, बरं बरं, तुम्हाला.
आमचा फोन चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे सर. बघा हे होमगार्ड माणूस की आहे का नाही तो? अहो पैसे लागत नाहीत त्याला, बॅलन्स संपलं तरी 108ला पैसे लागत नाहीयेत.
अहो, ह्याच्यात हेच नाही, चार्जिंग नाही म्हणून लावलं.
तुमच्याकडे असेल ना म्हणून चार्जिंग नाही. बघा होमगार्ड आहे ते म्हणतात की यांच्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही. आत्ता तर फोनवर बघत होतात साहेब तुम्ही.
नाही.
108ला फोन लावा, त्याची व्यवस्था करा काहीतरी.
नाही, लाव लाव लाव.
एक काम करा, तुमच्या PI ला फोन लावा ना. हे पहा पाऊस जोरातच चालू आहे आणि भर पावसात जे आहे हा इसम गेल्या 5 दिवसापासून जे आहे ते इथे पडलेला आहे. लावा ना फोन, फोन लावा 108ला.
लावतोच ना, लावतो.
हे लाईव्ह चालू आहे. काय सांगताल तुम्ही? कधी लावणार आहे?
हो, आता लावतो दुसरे कोण, थांबा जरा.
बोला ना कुणाला तरी, तुमचे कर्मचारी बोला.
हे पावसामध्ये तर कसं लावलं?
असू द्या पाऊस चालू आहे, मी पण पावसातच आहे. सदरील इस्माला जे आहे तर आता जे आहे तर औषध उपचाराची आवश्यकता आहे आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. इथे जे आहे ते ड्युटीवर नियुक्त केलेले जे कर्मचारी आहे होमगार्ड, त्यांना जे आहे ते फोन लावायला बी वेळ नाहीये आणि फोन लावतोच म्हणतात. आता जे आहे ते 108ला फोन लावण्यासाठी आता यांना बॅलन्स लागतोय म्हणे. त्या कर्मचारी सदरील व्यक्तीला जे आहे ते आता रुग्णालयात उपचारासाठी पाठवणे आवश्यक आहे. गेल्या 5 दिवसापासून जे आहे त्या इसम जे आहे तर माजलगाव बसस्थानकातील पाठीमागील बाजूस जे आहे तर पडून आहे. अज्ञात लोकांनी जे आहे तिथे आणून सोडलेलं आहे त्याला. पोलीस प्रशासन मात्र 5-5 दिवसांनी जर इकडे ज्या कुणी जर पडलेलं असेल, कुठे असेल त्याची माहिती पण घेत नाही. म्हणजे पोलिसांचाही कशा प्रकारे कारभार चालतो यावरूनच दिसून येत आहे.
आम्ही येऊन गेलतो सर, त्याला उठिलं होतं.
फक्त उठवलं तर ह्याला निवाऱ्याला कुठेतरी निवाऱ्याला हे न्यायचं ह्याला.
अहो सर, आम्ही उठिलं होतं दोनदा उठिलं त्यांना.
तर निवाऱ्याला कुठेतरी घेऊन जायचं काम होतं ना. 108ला फोन लावायचं, तुमच्या संबंधित वरिष्ठांना फोन लावायचं.
लावायलेत, लावायले.
गेल्या 5 दिवसापासून जे आहे तर हा इसम इथे आहे, धारूर रोडवरील आहे.
इथलाच इसम आहे.
इसम माजलगाव शहरातलाच आहे. जरा उठून बसा बाबा तुम्ही. बाबा का छत्री आहे तुम्हाला, पाऊस लागत नाही, उठून बसा. पावसाने खुडखुड करत आहे.
हॅलो.
पूर्णपणे भिजलेला आहे.
हे पडलेले. हॅलो, हा बस स्टँडच्या पाठीमागे एक माणूस आहे, पावसात भिजत आहे. हा 2 दिवसानं तिथंच आहे म्हणायला ते. हा.
संबंधित व्यक्ती 5 दिवसापासून आहे म्हणते सर.
हा, हे बोला ना, पत्रकार बोलायले तुम्हाला.
कोण आहे? हॅलो, एक इमर्जन्सी आहे मॅम. ॲक्च्युली जे आहे ना ते इथे एक इसम आहे माजलगाव बस स्थानकात, बीड जिल्ह्यातून बोलतो आम्ही. बस स्टँडच्या पाठीमागल्या बाजूला एक बेवारस इसम आहे, इथे पडलेला आहे आणि पावसात भिजतोय, कुडकुड करतोय. त्याला आत्ता जे आहे औषध उपचाराची अत्यंत आवश्यकता आहे. अननोन आहे पेशंट, इथलाच आहे माजलगावमधलाच. अंदाजे 50-55 असेल वय मॅम.
55.
55. इथे जे होमगार्ड कर्मचारी आहेत ड्युटीला, बस स्टँड ड्युटीला, त्यांचा मोबाईल आहे. नाव सांगा.
यमगर, यमगर, यमगर.
यमगर नाव आहे त्यांचं.
घडसिंग यमगर दोघं.
गडशिंगे आणि यमगर नावाचे दोन होमगार्ड कर्मचारी आहे. काय म्हणलात? विकनेस आहे त्याला, विकनेस आहे आणि गेल्या 2 दिवसापासून, 2 ते 3 दिवसापासून इथे पडलेला असल्याचं लोकांकडून सांगितलं जात आहे. आणि संबंधित व्यक्तीला विचारलं असताना त्यांनी सांगितलं की गेल्या 5 दिवसापासून बस स्टँडच्या पाठीमागे पडलेला आहे तो.
बोलायलाच म्हणा ते.
पेशंट शुद्धीवर आहे पण त्याला हालचाल करता येत नाही मॅम. पाऊस चालू आहे. हालचाल म्हणजे उठता बसता येत नाही, बोलू शकतो, चालू शकत नाही, काहीच सांगू शकत नाही मॅम. तेवढं मी टेक्निशियन, तेवढं तर हे नाही मला माहिती. ठीक आहे, चालेल, धन्यवाद मॅडम. हे इकडे यांच्याशी बोला.
बोला ना.
आता जे आहे तर संबंधित जे आहे व्यक्तीला आपण जे आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यासाठी जे आहे तर 108ला कॉल केलेला आहे आणि 108मध्ये जे आहे संबंधित व्यक्तीला औषध उपचारासाठी जे आहे तर आपण जे आहे तर रवाना करणार आहोत. आणि पोलीस प्रशासनाने जे आहे तर अशा अननोन लोकांची जे आहे तर नोंद घ्यायला पाहिजे. हे पहा कसं पाऊस चालू आहे. इकडे घाणीमध्ये जे आहे ते गटार आहे, हे पहा. आणि इथे जे आहे तर गटारीच्या बाजूला जे आहे तर संबंधित रस्त्याच्या बाजूला हा इसम पडलेला आहे आणि या व्यक्तीला जे आहे ते वेळेवर औषध ते पहा, बसेस इथून चाललेले आहेत आणि हा बस स्टँडच्या पाठीमागल्या बाजूला जो आहे तो हा इसम पडलेला आहे आणि वेळेवर जर औषध उपचार न मिळालं त्याची जीवितासही धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आगार प्रमुख किंवा संबंधित बस स्टँड ड्युटीला असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
यमगर बोलत आहे, बस स्टँडच्या पाठीमागे.
ॲम्ब्युलन्सवाल्याचा फोन आलेला आहे.
हा, ॲम्ब्युलन्स येईल म्हणले. अच्छा, अच्छा. बस स्टँडच्या पाठीमागे बरं.
नवीन बसस्थानकाच्या पाठीमागल्या बाजूस आहे. हे नवीन बसस्थानकाचा पाठीमागला बाजू आहे आणि हा इसम आहे. बाबा, एक मिनिट उठून बसा यांना, उठून बसायला हे करा. हात लावा, हात लावा. नाही नाही, उठून बसवा त्यांना, नाकात वगैरे पाणी जाईल, हे होईल. कोणालाही माणुसकीची जाण राहिलेली नाहीये आणि आज जे आहेत अनेक लोक येतात जातात इथून, मात्र याकडे लक्ष देण्याची लक्षही कोणी देत नाही. उठून बसा तुम्ही, उठून बसा. काय नाव म्हणलात? उठून बसा तुम्ही. रिक्षा बोलवा नाही तर ॲम्ब्युलन्स असेल तर. उठून बसा. ते हिवाने खुडखुड करताय. उठून बसवा त्यांना साहेब, उठून बसवा त्यांना. हो, गाडीत येईल, उठून तर बसवा त्यांना. काहीतरी आणा ना पांघरायला, काहीतरी रुमाल द्या तुमचा साहेब, रुमाल द्या त्याला कानाला बांधायला. दुसरं घेऊत आपण. आता माझ्याकडे नाही, नाही तर मी दिलं असतं. रुमाल द्या त्यांना, बांधा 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 त्यांना, त्यांच्या कानाला वगैरे बांधा.
हॅलो.
सिरसट उठा, उठा सिरसट उठा.
कानाला बांधा रुमाल.
बघा त्यांचे हात कसे झाले पावसामध्ये भिजल्यामुळे. ते पायांची अवस्था पहा पूर्णपणे जे आहे ते पाय कसे झाले, हात कसे. उठून बसा, उठून बसा, हाताला धरा त्यांच्या.
रुमाल बांधा, ते रुमाल बांधा.
रुमाल बांधा डोक्याला, रुमाल बांधा, रुमाल बांधा. ते सिरसट आहे भाऊ, काय म्हणलं ना? बबन सिरसट. हे जे आहे ते धारूर रोडवरील इसम आहे आणि गेल्या 5 दिवसापासून जे आहे ते इथे पडलेलं असल्याचं सांगितलं जातं. 5 दिवस झाले का 2 दिवस झाले तुम्हाला इथं?
5 दिवस.
5 दिवस झाले, बरोबर?
हो.
5 दिवसापासून तुम्ही दवाखान्यात कुणी नेलं नाही तुम्हाला? कुणी लेकरं बाळ वगैरे नातेवाईक कुणी नाही तुमचं? इकडे बघा, इकडे इकडे कुणी आहे का नाही तुम्हाला नातेवाईक? कुणी तुम्हाला लक्ष द्यायला नाहीये, नातेवाईक नाहीये.
हॅलो हॅलो.
हे बबन सिरसट आहे आणि गेल्या 5 दिवसापासून तर माजलगाव बस स्थानकात जे आहे, बस स्थानकाच्या पाठीमागल्या बाजूला जे आहे ते पडलेले आहे. आजारी असल्यामुळे जे आहे यांना जे आहे ते लूज मोशन लागले होते आणि लूज मोशन लागल्यामुळे ज्यांच्याकडे कामाला होतं त्यांनी जे आहे ते इथे आणून टाकले. ग्रामीण रुग्णालयात न्यायला पाहिजे होते, औषध उपचार करायला पाहिजे होते. आता जे आहे ते औषध उपचारालाही कुठलेही पैसे लागत नाहीये, मोफत केलेलं आहे शासनाने.
मोफत केलेले शासनानं.
तरी पण जे आहेत असे निष्काळजीपणा जे आहे ते लोक करतात.
रुमाल चांगला बांधा.
पाऊस लागणार नाही, छत्री आहे तुमच्या डोक्यावरती, ताण घेऊ नका.
हा.
जोपर्यंत तुम्हाला दवाखान्यात नेत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही तिथून.
हाजरी नजर लावून
फोन लावा, तुमच्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांना फोन लावा.
आता चलतो त्यांनी.
हे पहा, बस स्टँडमध्ये जे आहे तर बबन सिरसट यांची जे आहे ते गेल्या 5 वर्ष ते पूर्ण काकडत आहेत, हलत आहे. यांची जे आहे ते काल रात्रभर पाऊस चालू होता आणि रात्रभर पाऊस चालू असल्यामुळे एका फक्त चादरीवर जे आहे त्याच्या आतरायला बी तेच आणि पांघरायला बी तेच, त्या चादरीवर जे आहे तर त्यांनी जे आहे तर रात्र कशी काढली असेल देव जाणे.
हॅलो.
मात्र जे आहे त्यांची अवस्था आज जे आहे, 108ला फोन लावला का? गाडी यायली का?
हा, लावला लावला लावला, गाडी आली.
हा, लवकर बोलवा, नाही तर रिक्षामध्ये टाका यांना, रिक्षा बोलवा एखादं.
हॅलो.
108ला उशीर होत असेल तर आपण यांना जे आहे तर माजलगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करू. त्यांची अवस्था जी आहे आज अशी जर अवस्था जर राहिली आणि अजून 2-3 तास राहिले तर रक्त गोठून जे आहे त्यांचं जीवही जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
थडथड करायले तर रात्रपासून पावसात आहेत ते.
आपण यांना कुठेतरी निवारायला घेऊत ना बाजूला उचलून,
कुठं घ्यावा, कुठं निवाराच नाही तर कुठं घेणार आहे?
निवारा नाहीच नाही तर
कुठं बस स्टँड मध्ये घेऊत, कुठेतरी घेऊत ना.
चालताच येत नाही त्यांना काय.
बोलाव रिक्षा मग.
रिक्षा बोलवा बरं, रिक्षा बोलवा, रिक्षा बोलवा, नाही सरळ यांना सरकारी दवाखान्यात घेऊन जाऊ.
हे आता ॲम्ब्युलन्स येईल सरळ.
आता गाडी येईल ना ती.
हा.
ते येईल तेव्हा येईल ना, आली तरी त्याला सांगू आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो, कारण की एवढं काय हे नाहीये, जेव्हा येईल तेव्हा येईल. काय करणार आहे आलं तरी.
बघा बरं रिक्षा तर लावा बरं.
औषध ह्यांना रिक्षा आणा बरं, रिक्षा आणा, चला
आणा एखादा रिक्षा, निवाऱ्याला घेऊ, निवाऱ्याला.
निवाऱ्याला घेऊ त्यांना, निवाऱ्याला घेणं आवश्यक आहे. निवडराव माणुसकी सोडली. हजारो लोक जे आहेत त्या माजलगाव बसस्थानकातून रोज प्रवास करतात, मात्र जे आहे तर एक व्यक्ती जे आहे तर गेल्या 5 दिवसापासून बेवारसपणे जे आहे तर बसस्टँडच्या पाठीमागे पडला असताना त्याच्याकडे लक्ष द्यायला ना प्रशासनाला वेळ आहे ना परिवहन महामंडळातील अधिकाऱ्यांना वेळ आहे.
हो
की बसस्टँडमध्ये नेमकं चाललं काय माजलगाव शहराच्या? माजलगाव शहरातील नागरिकांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. अशा प्रकारे जर बेवारस जर कुणी जर पडलेले असेल त्याला योग्य वेळी औषध उपचार मिळणे किंवा त्याची जे आहे तर काळजी घेणे हे गरज आहे काळाची. निव्वळ माणुसकी सोडून चालत नसते हो साहेब.
हो ना, बरोबर आहे, बरोबर आहे सर.
पोलीस प्रशासनाच्या नाईट राऊंड झाले असतील, नाईट राऊंडमध्ये हा व्यक्ती इथं इसम पडलेला दिसला नाही का 5 दिवसात? हा एक मोठा प्रश्न आता उद्भवतोय. पोलिसांनी त्यांचं कर्तव्य योग्यपणे पार पडलं पाहिजे. अशा प्रकारे जर
आता बस स्टँड ड्युटीला आम्ही आलो सर, आम्ही दोनदा इसमका येऊन गेलो, बघितलं त्यांना.
तर वरिष्ठांना कळवायला पाहिजे. त्यांची अवस्था आता आपण जर पाहिली कशी आहे अवस्था बघा ना, हे कशात लटलट करायला लागलेत.
हा सर, थडथड करायला, बरोबर आहे. हा,
तुम्ही म्हणतात की 2 दिवसापासून आहे, तुम्हाला कल्पना कधी भेटली?
आम्ही आताच आलो ड्युटीला, आजच होमगार्डच्या ड्युट्या चालू झाल्या.
तर कालच्या ड्युटीला जे होमगार्ड होते, पोलीस कर्मचारी होते, त्यांनी बघायला पाहिजे.
पोलीसवाले त्यानं बघाय पाहिजे,
त्यांनी बघितलं का?
काय माहित.
त्यांनी न बघितल्यामुळे या सदरील व्यक्तीला जे आहे ते मरणाच्या दाढात पाठवण्याचा कारभार जे आहे तर प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्याकडून होत आहे. निष्काळजीपणे जे आहे तर स्वतःचे कर्तव्य पार पाडत असल्याचे यावरून दिसून येत आहे. तर पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी तसेच परिवहन महामंडळातील अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज होती, कारण की परिवहन महामंडळाच्या आवारामध्ये सदरील व्यक्ती गेल्या 5 दिवसापासून बेवारसपणे पडलेला आहे.
हॅलो,
याकडे जे आहे तर परिवहन विभागातील अधिकारी व कर्मचारी, आगार प्रमुख यांनी याकडे लक्ष दिलेलं नाही.
अहो इथं एक बस स्टँडच्या पाठीमागे एक माणूस पडलेला होता. तर ते बस स्टँड ड्युटीला पुन्हा दुसरे कोण आहेत?
बीडचे SP साहेब, बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षकांनीही याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अशा प्रकारे जर एखादा व्यक्ती जर जिवंतपणी जर मरण यातना भोगत असते,
हा, ते 2-3 दिवसांना पडलेलं आहे म्हणा इथं. आता ते आम्ही उठिले त्याला, आता ते दिलं त्यांना, गाडी बोलवली ह्याची. हो,
108ला यायला उशीर होतोय, रिक्षा बोलून.
108 टाइमच लागला त्याच्यासाठी, ते हुडू जास्त राहिले.
पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी व परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
पाठवतो कुणाच्या तरी हाताला.
माजलगाव बसस्थानकामध्ये दरोडेखोर, चोर, उचक्के जे आहे तर यांना जे आहे तर निवारा मिळतो, मात्र सर्वसामान्य गरिबांना जे आहे तर पाठीमागल जे आहे तर खराब गटारीच्या कडेला जे आहे तर फेकून देण्याचा कारभार हे काही लोकांनी केलेला आहे.
घरच्यानंच केलेला आहे, घरच्यानंच केलेलं आहे त्यांच्या.
कोणी केलेलं आहे?
ते म्हणतात ना घरच्यानं आणलं.
घरच्यांना ज्यांच्याकडे कामाला, कोणी आणलं तुम्हाला इथं?
कोणी सोडलं?
कोणी आणलं तुम्हाला इथं?
ते पोराने आणलं होतं.
कोणत्या पोराने आणलं होतं? नाव?
हॅलो
लक्ष्मण.
हॅलो,
सदरी कोण?
हा एक मिनिट, त्याला धरली ना छत्री, एक
लक्ष्मण लक्ष्मण
लक्ष्मण कोण?
मिनिट थांबा मला, आता गाडी यायली.
लक्ष्मण.
सदरी व्यक्तीला आता जे आहे तर बोलण्यासही त्रास होत आहे, खोकला वगैरे येत आहे आणि यांची जी आहे तर तब्येत एकदम खराब आहे आणि यांना जे आहे तर उपचारासाठी जे आहे तर माजलगाव ग्रामीण रुग्णालयात आपण जे आहे तर पाठवणार आहोत.
हा
रिक्षा बोलवलं का?
बोलू
लवकरात लवकर बोलवा ना, का उगा वेळ वाया घालवायला नको, कारण की इतकं जर उशीर लागत असेल 108ला तर आपण रिक्षाने जे आहे त्यांना घेऊन जाऊ, पैसे आपण देऊ.
हो देऊ, पण ते होऊ द्या ना त्यांचे.
काळजी करू नका, तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो.
तुम्हाला लेकरं बाळ आहेत ना वाटतं?
लेकरं बाळ आहेत का तुम्हाला काही?
एक आहे ना पोरग त्याला.
पोरगा आहे काय? पोरगा आहे म्हणून तुम्हाला एक?
हा, तीन पोरं.
हा,
तीन पोरं.
3 पोरं आहेत. काय करतात पोरं?
तिकडे खरा टाकला.
3 मुलं आहेत, घरदार सगळं आहे, मग इथं कसं काय तुम्हाला आणून टाकलं तुमच्या लेकरा बाळाने बी? त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे.
बघा, आजकालचे पोरं जे आहेत, बापाला जे आहे तर असं मरण यातना भोगण्यासाठी जे आहे तर टाकून दिलेलं आहे. आणि लेकरही जे आहेत आजकालचे जे आहे तर बापाची काळजी घेत नाही. बाप मेलं चालेल, मात्र त्याची काळजी कुणी घ्यायची आजारपणाची? असंच चित्र आता यावरून दिसून येत आहे.
हॅलो, हा हा, चालत ना, बरोबर. हा हा, बोला ना. हा सर, बस स्टँडच्या पाठीमागे या तुम्ही.
ते छत्री धरा त्यांच्यावर, आपल्याला गरज नाही. आपण
हा, काय नाही.
बस स्टँडच्या पाठीमागल्या बाजूला या ॲम्ब्युलन्स येत आहे.
हा, गाडी म्हणजे त्याला दवाखान्यात न्यावं लागेल. पेशंटला गारव्यानं काकडलंय.
गेल्या 5 दिवसापासून जे आहे तर संबंधित
इथंच आहे म्हणा ते बस स्टँडच्या पाठीमागं. कुणी नाही ना ते तिथं आणून सोडायला वाटतं. इथलंच आहे ते. हा, बोलत आहे ते.
रिक्षा.